महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, म्युनिसिपल कर्मचारी कर्मचारी कामगार सेनेचा. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब म्युनिसिपल कामगार सेनेचा, म्युनिसिपल कामगार सेनेचा.
धमक्या देतो नेहमी आमच्या महिलांना आणि त्याच्याच निषेधार्थ आम्ही आज इथे उतरलो आहे. आमची एकच मागणी आयुक्तांकडे की त्याला काढा आणि एन एच एमच्या अंतर्गत मुंबई महानगरपालिकेने करारप्रमाणे आम्हाला घ्या. आणि मुंबई महापालिकेत रिक्त जागा आहेत भरपूर, सत्तर हजार रिक्त आहे, साठ सत्तर हजार, त्या रिक्त जागेमध्ये घ्या ना. महापालिकेमध्ये चांगलं काम करणं, दहा वर्ष काम करतात महिला, अर्धं आयुष्य त्यांचं घालवलं आहे, परत त्यांना नोकऱ्या कुठे मिळणार नाही महिलांना. तर अधिकाऱ्यांनी पण याचा विचार केला बोलताना की बाबा हे आमचे लोक सेवा करतात, करोनामध्ये काम केलं आहे, करोनाचे पैसे नाही दिले त्यांना आणि पंधरा टक्के वाढ झाली ती पंधरा ती पण मिळत नाही आहे. तर याला कारणीभूत राज राज्य सरकार नाही तर मुंबई महानगरपालिकेचं आरोग्य खाते, कार्यकारी आरोग्य अधिकारी विभाग ह्यांनी सर्व हे प्रकरण वाढवलेलं आहे. त्यांनी जर कारवाई केली तर आम्ही संप मा आंदोलन मागे घेणार आहे. आणि हा स्वयंस्फूर्तीने हा कर आज आंदोलन जे केलं आमच्या सर्व महिला कर्मचारी विशेष करून की आज त्यांनी उपोषण त्याग केला की जोपर्यंत हा डी एस आर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही तर त्या प्रकारचं आम्ही आयु माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे, माननीय आरोग्यमंत्र्यांना पत्र दिलं, प्रकाशजी आंबेडकरांना पण दिलं आहे. आणि तिथूनही आम्हाला चांगला प्रतिसाद आहे की त्यांनी सांगितलं की महापालिकेने का त्यांचे जे आरोग्य विभागाचे आणि मुख्यमंत्र्यांचे कार्यालयाचे जे सचिव उपसचिव आहे त्यांनी सांगितले की ते महापालिकेने त्या संबंधित कारवाई केली पाहिजे. आणि आता आम्ही आरोग्य भवनच्या दक्ष आमचे प्रीती देशमुख मॅडम आणि विरकर सरांनी पण सांगितलं आहे की हा महापालिकेचं काम आहे की त्याच्यावर कारवाई करून तुम्हाला न्याय दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही तथा तुमचे आज ह्या खरं विशेष करून ह्या महिला कर्मचाऱ्यांची आमच्या युनियनची संपूर्ण टीम आज या आंदोलनामध्ये उतरली आहे आणि आज यश आम्हाला पन्नास टक्के मिळालं आहे. आम्हाला लेखी दिलं तर आम्ही माघार घेऊ, एवढीच आमची मागणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. ज्याप्रमाणे आपण पाहिलं की म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे जे हे
महानगरपालिकेमध्ये थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्टमधून टी डी एस थ्रू काम करतो. तर त्याच्यामध्ये आम्ही ए एन एम आहोत, जी एन एम आहोत, लॅब टेक्निशियन, फार्मसीज, अटेंडंट, तसेच दिलासा थ्रू काउन्सिलर आहेत, ए एन एम आहेत आणि एफ I F M आहेत. एवढे सगळे स्टाफ आम्ही एकदम तटपुंज्या पगारामध्ये काम करतो. आमची एवढीच मागणी आहे की आम्ही जे थर्ड पार्टी ठेकेदार आमच्यासाठी ठेवलेला आहे तो कॅन्सल करून आम्ही एन यू एच एम अंतर्गत आम्हाला घ्यावं, एवढीच आमची विनंती आहे. आम्ही दहा वर्ष झालं आमचा स्टाफ ह्या ह्याच्यामध्ये काम करतो आहे, पण दहा वर्षामध्ये पगारवाढ होत नाही आहे, बोनस मिळत नाही आहे, मॅटर्निटी लिव्ह मिळत नाही आहे, अशा खूप का तक्रारी आमच्या आहेत.
जसं बी एम सी महानगरपालिकेमध्ये जे आपले कर्मचारी आहे, झाडू खात्यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला आहे, त्यांना जर कमी त्यांना जर एवढे पेमेंट भेटतो, ते दोन घंटे दोन किंवा तीन घंटे जर काम करताय तरी त्यांना एवढी पन्नास साठ हजार पेमेंट भेटतो. मग आम्हाला का नसावी? आम्ही त्यांचे डबल कामं करतो. आम्ही आठ आठ घंटे कामं करून आम्ही रात्रंदिवस लोकांची, जे आजारी लोकं असतात किंवा आम्ही झोपडपट्टीमध्ये पण आम्ही जाऊन लोकांची सेवा जे करतो, तर त्याचा मोबदला आम्हाला द्यावा सरकारने. जे कोणी असेल आम्हाला म्हणजे आम्हाला आहे ना क डी एस मार्फत जे आम्ही कामं करतो, पण हे आम्ही महानगरपाल पालिकेचेच कामं करतो, त्यांच्या अंतर्गत कामं करतो, आम्ही त्यांची कामं करतो ना, मग आम्हाला हे समान वेतन का नाही? आम्हाला पण समान वेतन भेटलं पाहिजे पाहिजे. जे महानगरपालिकेमध्ये जे स सुखसुविधा देतात, म्हणजे असं त्यांना जे काही फायदे आहेत तो आम्हाला एक पण मूलभूत आमचे जे हक्क आहेत ते आम्हाला का भेटत नाहीत? त्यांना भेटतात, मग आम्हाला का नाही? जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये ज्या अटी लिहिलेल्या आहेत, मेन पहिला पहिली अट म्हणजे स्त्री समान, स्त्री समान हक्क, स्त्रीला जे हक्क दिले जातात पहिल्यांदा, कारण बाबासाहेबांनी एक रुपया न घेता पूर्ण एकशे बावन्न देशातील ज्या महिला आहेत त्यांना एकाला पण म्हणजे एकी एकीनी राखी न बांधता बाबासाहेबांनी सगळ्या महिलांचं रक्षण केलेलं आहे आणि अजूनही त्यांच्या संविधानानुसार हे आरक्षण म्हणजे हे रक्षण चालू आहे. तर त्यांच्या संविधानात जे काही कानून कायदे लिहिलेले आहेत त्या कानून कायद्यानुसार आम्हाला ते आम्हाला भेटलंच पाहिजे आणि ते आमच्या हक्काचं आहे.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की महिला वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचे जे पण अ, कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी काय उपाययोजना इथे अ, जे प्रशासनाकडनं केलेलं आहे आणि आपली मागणी काय?
आता दो दोन हजार स सोळापासून डी एस एंटरप्रायजेस जे चालू आहे, तर तेव्हापासून दहा दहा वर्ष सर्व्हिस करतायत सगळे. ह्याच्यामध्ये जास्त संख्येने महिला वर्ग आहे, नव्वद टक्के तरी महिला वर्ग आहे. तर त्यांना ज्या मिळणाऱ्या मूलभूत गरजा आहेत, जसं की त्या मॅटर्निटी लिव्ह हा त्यांचा अधिकार आहे, जो त्यांना सगळीकडनं म्हणजे अलाव आहे आणि मिळतो, जो आपल्या घटनेमध्ये सुद्धा त्यांचा अधिकार दिलेला आहे. पण आत्ता जागेत ह्या ठेकेदारांकडनं आम्हाला कोणत्याच प्रकारची सुखसुविधा नाही भेटली. प्लस आमच्याकडनं मॅटर्निटी लिव्हला ज्या गे महिला गेल्या आहेत त्यांना अक्षरशः त्या जॉईनिंग होताना त्यांना काढून टाकलं गेलं आहे. त्याच्यानंतर परत रिजॉईनिंगसाठी त्यांच्याकडनं पाच पाच हजार रुपये घेतले गेलेत. तर त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, हो हो, जे ठेकेदारां
हे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवाले आहेत का? त्यांच्याकडनं पाच पाच हजार घेतलेले आहेत.
परत जॉईनिंग करण्यासाठी त्यांना रिजॉईनिंग दिली जाते. म्हणजे मागच्या दोन चार वर्षाची किंवा चार वर्षाची, सहा वर्षाची त्यांची जी सर्व्हिस आहे ती परत झिरोवर आणली जाते आणि प्री जॉईनिंगसाठी त्यांच्याकडे पाच हजार रुपये घेतले जातात. म्हणजे हा एकदम ही एकदम पिळवणूक केली जाते. आणि एवढं असूनसुद्धा जे आम्हाला बोनस मिळाला पाहिजे, जो जो सगळ्या कर्मचाऱ्यांना देत दि दिला जातो, तो आम्हाला दिला जात नाही. आम्हाला कोणत्याही लीव म्हणा, मॅटर्निटी लीव म्हणा किंवा ई एल सी एल ह्यासुद्धा आम्हाला मिळत नाही व्यवस्थित. आणि त्यांची जी वागणूक आहे महिला वर्गांशी असू दे किंवा कंत्राटी कर्मचाऱ्यांशी असू दे, ती एकदम खालच्या खालच्या प्रतीची आहे. बोलताना ते असं भान विचार करत नाहीत की आपण कोणाशी बोलतो आहे. त्यांना बोलायची पण पद्धत नाही आहे. आणि जर काही आम्ही विचारायला गेलो तर हे जे ठेकेदार आहे डी एस एंटरप्रायजेस, तर आमचं आम्हाला ते मुळात आम्हाला ती डी एस एंटरप्रायजेस ज्या ज्यांच्या अंतर्गत आम्ही काम करतो आहे, ॲक्च्युली आम्ही एन यू एच एमचे महानगरपालिकेचेच कर्मचारी आहोत, पण ह्या ठेक महानगरपालिकेने जे ठेकेदाराची नेमणूक केलेली आहे जी कुठल्याही महानगरपालिकेत नाही आहे, फक्त बृहमुंबई महानगरपालिकेत आहे.
कोण कोण हे
तर आम्हाला ह्या ठेकेदार नको आहे. ही डी एस एंटरप्रायजेस कंपनी काढून टाका आणि एन यू एच एम अंतर्गत आम्हाला महानगरपालिकेत समाविष्ट करून घ्या, एवढीच आमची मागणी.
ठीक आहे. ज्याप्रमाणे आपण पाहिलं की ह्या जे महिला, तुमचं नाव काय?
माझं नाव संजय कदम, एम पूर्व विभागामध्ये वॉर्ड डी ओ म्हणून काम करतो.
महिलांना काही प्रॉब्लेम आहे.
आन जो आंदोलन आज एवढं ब- भर मोठ मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आता भेटीसाठी पण शिष्टमंडळ गेलेलं आहे, आपलं काय वाटतंय, काय होईल?
आम्हाला पूर्णपणे त्यांच्यावरती विश्वास आहे, कारण गेली दहा वर्ष आम्ही डी एस एंटरप्रायजेसमध्ये काम करतो आहे. डी एस एंटरप्रायजेस ही मुंबई महानगरपालिकेने भरलेले कंत्राटदार आहे आणि त्याच्या अंतर्गत आम्ही काम करतो आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला डी एस एंटरप्रायजेसमध्ये न ठेवता बी एम सी महानगरपालिकेमधून डायरेक्ट आमची भरती करावी किंवा एन एच एम अंतर्गत भरती करावी, जेणेकरून आम्ही हा प्रश्न म्युन्सिपल कर्मचारी कामगार सेना यांच्याकडे मांडलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून आता जी काही वाटाघाटी होत आहेत तर आमचा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे की आमच्या या आंदोलनामध्ये आमचा विजय होईल.
एक गोष्ट वर्गांशी चर्चा केली आपण, सरचिटणीस सरांशी चर्चा केली की जे कॉन्ट्रॅक्ट पद्धत म्युन्सिपाल्टीमध्ये ज्या गव्हर्मेंट सेक्टरमध्ये क कॉन्ट्रॅक्टवर ह्या सगळ्या महिला आहेत आणि त्यांच्यासोबत जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते त्यांची जी वागणूक आहे ती अत्यंत चुकीची आहे. त्यामुळे जे पण महिलांसाठी, ज्या महिलांच्या गरजांसाठी म्हणा, जे मॅटर्निटी लीव्ह वगैरे हा लागतात त्या इथे मिळत नाहीत आणि त्याच्यानंतर कामावर पिळवणूक केली जाते.
हॅलो हॅलो
त्यामुळे हे सगळ्यांचा मोर्चा आझाद मैदानामध्ये आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुडून राहा.
महिलांना प्लीज.
नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.